नंदुरबार शहरात जलाराम महाराज जयंती उत्साहात साजरी.
नंदुरबार शहरात मोठ्या श्रद्धा आणि भक्तिभावाने श्री जलाराम महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्त मंदिर परिसरात सकाळपासूनच भक्तांची गर्दी झाली होती. दुपारी बारा वाजता महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी असंख्य भाविकांनी सहभागी होत जलाराम महाराजांचे नामस्मरण केले.
मंदिर परिसर भक्तिरसात न्हावून निघाला होता. सजवलेल्या मंदिरात दीपप्रज्वलन, भजन, कीर्तन आणि सत्संगाचा कार्यक्रम पार पडला. स्थानिक समाजसेवक आणि श्रद्धाळूंनी कार्यक्रमाचे आयोजन उत्तमरित्या केले. सुरेश सुतार, sanwadmarathilive, नंदुरबार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.